भजन नाही केलं पाहिजे देवाचं माझ्या शत्रूचं भजन करतो तुम्हाला शिक्षा गुरुजी त्याला समजावायला सांगायचे रे बाबा तू असं करतो म्हणजे ओरिजिनल येते माझ्या मधून ते काय मी काय शिकले का काय कुठं पण शिकलं होतं बरं का ज्या वेळेला आईच्या पोटामध्ये होता ना काय आधीच्या पोटामध्ये इंद्राने तिला पळून चालवलं होतं का की तिला मारायचं म्हणजे गर्भ जो आहे ना तो नष्ट करायचा जेणेकरून हा राक्षसांचा गर्भ आहे त्याला नष्ट करायचा पण नारद मुनी मध्ये भेटले आणि नारद मुनी सांगितलं महान भगवत भक्त जन्माला येणार आहे इंद्राला थांबवलं आपल्या आश्रमावरती कयादूला घेऊन गेले नामाचा बोधाचा उपदेश कयादूला केला आणि त्या चिंतनामधून भक्त प्रल्हाद आलेला आहे शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी आणि तो उत्तम पाठपी त्याला सांगायला लागला पुन्हा एकदा असाच प्रसंग मग मात्र हिरण्य कश्यपला त्या ठिकाणी अतिशय राग आला त्याने त्याला अंधार कोठडीमध्ये टाकलं आठ दिवस काही खायला नाही दिलं तरी सुद्धा तिथे त्याला अन्न पुरवणारा परमात्मा होता त्याला विचारलं अरे आठ दिवसात तुला काही भूक नाही लागली म्हणजे ज्याने माझे गर्भामध्ये मा असताना माझं रक्षण केलं त्या परमात्म्याच्या कृपेनं मला सर्व काही हित प्राप्त झालं मग तर त्याला अतिशय राग आला तेलात उकळत्या तेलाच्या कढईमध्ये टाकलं कडे लोट केला होलिका नावाची त्याची त्या ठिकाणी बहीण होती अग्नीमध्ये अग्नी तिला स्पर्श करू शकत नव्हता प्रल्हादाला मांडीवर घ्यायला लावलं आणि होलिकेला सांगितलं या अग्नीमध्ये प्रवेश कर म्हणजे प्रल्हाद चळून मळेल पण <laughs> <laughs> उलट झालं <जार। laughs> तया सोडवी विनरहारी उचलून घेतला कडीएरी भक्त सुखे निवाला नाम बरवया बरवंट पवित्र आणि चोखट नाम बरवया बरवंट नाम, नाम पवित्र आणि चोखट नामस्मरे निलकंठ निज सुखे निवाला प्रल्हादाशी पिता करीतो जाचनी परितो स्मरे मनी नारायण अतिशय संतापाला हिरण्य कशी बोला सांगितलं ज्याचं तू भजन करतो कुठे तुझा नारायण त्यांनी सांगितलं यात्र तत्र सर्वत्र कुठे नाही अशी त्याच्या त्याच्याविना एवढीही जागा रिकामी नाही या खांबामध्ये आहे काय कोपोनिया पिता पुसे सांगे सिंग कोठे मजला हे रू काष्टी पाशा सकळ आहे ब्रह्मदेवाकडून त्यांनी वरदान मागितलं होतं मला अमर कर ब्रह्मदेव म्हणला मीच मर तर तुला कुठून अमर करू मग युक्तीनं वरदान मागितलं मला दिवसा नको मला रात्री नको आत नको बाहेर नको वरती नको खाली नको शस्त्राकडून नको आसराकडून नको सजीवाकडून नको निर्जीवाकडून नको पशुकडून नको मानवाकडून नको ही सगळी कलम त्या ठिकाणी ब्रह्मदेवाकडं आणि मागून घेतली आणि त्याच वेळेला प्रल्हादाला विचारल्यावर प्रल्हादाने सांगितलं सर्वत्र माझा परमार्थी वेळ होतानी आणि कथा पात्र तयार आहे त्या अनुषंगाने आपल्याला बलिराजाची कथा सांगावीच लागेल तो नाही भाव त्या पद्धतीतला पाहिजे जस दूध घ्या गवळांनी त्या मुरलीच्या नादानं वेडावल्यानंतर गोविंद घ्या कोणी दामोदर उघ्या गे तब तब हसती मथुरे जागे नुँ गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे मथुरीच्या अनुभव नव्हता त्या हसायचा ए ते म्हणली मला छाटाक बर गोविंद अरे तिचा भाव तसा होता तिनं त्या डेऱ्यामध्ये हात घातल्याबरोबर जावळ हाताला लागला आणि धरून काढून दिला आपला भाव सांगू का तुम्हाला सणासुदीला पुरणपोळी करतो की नाही आपण आपल्याकरता पु एवढी एवढीच करतो नाही का तळाता एवढी आणि देवाला नैवेद्य मात्र तवा भरून पोळी देवाला बरोबर बर, बर, नाही दाखवायचा तडाखा चालूच आहे नाही अरे काय आपला त्यामुळे तर देव नैवेद्य खात नाही ना आपला मग त्या ठिकाणी तुमचा भावच फलद्रूप होत असतो प्रल्हादाचा त्या पद्धतीचा भाव होता आणि मग या खांबामध्ये आहे काय म्हटल्या बरोबर खांबावरील लाथ मारिली ਕਾਂਬਵਰੀ ਰਾਤ ਮਰਨੇ ਦੁਰਜਨੇ ਕਾਂਬਵਰੀ ਰਾਤ ਮਰਨੇ ਦੁਰਜਨੇ ਕਾਂਬਵਰੀ ਰਾਤ ਮਰਨੇ ਦੁਰਜਨੇ ਕਾਂਬਵਰੀ ਰਾਤ ਮਰਨੇ ਦੁਰਜਨੇ ਨਾ ਪ੍ਰਕਾਟਾ ਲ ਸਤਿ ਨਾਰਾਇਣ लाथ थमारिली दुर्जनी स्तंभे नारायण प्रगटला आत नाही बाहेर नाही उमऱ्यामध्ये घेतलं शस्त्राकडून नाही आसराकडून नाही अर्ध शरीर मानवाचं अर्ध नरसिंहाचं सिंहाच शरीर सजीव नाही निर्जीव नाही नखाने फाडलं नख सजीव का निर्जीव सजीव निर्जीव म्हणावं तर वाढतात काढावी लागतात आणि सजीव म्हणावं तर इकडे जशी चिमटा घेतल्याची जाणीव होते तशी नखाला जाणीव होत नाही त्यामुळं सजीव बी नाही आणि निर्जीव बी नाही